माढा तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या माढा, मोडनिंबसह इतर 25 गावांना उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवू नये म्हणून आष्टी तलावात पाणी सोडण्याची मागणी मोडनिंबकरांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावर्षी पावसाचे अत्यल्प प्रमाण राहिल्याने आत्तापासूनच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. अशातच आष्टी तलावावर अवलंबून असलेल्या मोडनिंब, माढासह इतर गावच्या पाणीपुरवठ्यासाठी व शेतीसाठी पाणी उचलले जात आहे. आष्टी तलावाची क्षमता 0.75 TMCच्या आसपास आहे. सध्या उचलल्या जाणाऱ्या पाण्यामुळेच आष्टीतील पाण्याची पातळी पाहता येईल त्या 10 ते 12 दिवसात हा पाणीसाठा संपुष्टात येऊन पाणी पातळी शून्यावर जाऊ शकते. या तलावावर अवलंबून असलेल्या 20-25 गावचा पाणीपुरवठा योजना त्यामुळे बंद पडू शकतात. त्याचबरोबर सध्या उजनीतून सुरू असलेले आवर्तनही येईल त्या 10-12 दिवसात बंद केले जाईल. हे आवर्तन बंद होण्यापूर्वी आष्टी तलावात पाणी सोडणे गरजेचे आहे. त्यामुळे तातडीने वरिष्ठ पातळीवरून याबाबत प्रयत्न होणे गरजेचे असून याबाबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लक्ष घालून आष्टी तलावात पाणी सोडण्यात यावे. त्याचबरोबर आष्टी उपसा जलसिंचनमधून मोडनिंब वितरिकेला पाण्याचे एक आवर्तन सोडण्याबाबत सूचनाही द्याव्यात, अशा मागणीचे निवेदन माजी सभापती शिवाजी कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, संजीव शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य किरण खडके, संतोष पाटील, माधव सुर्वे यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.